नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 21 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे एकूण 110 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज उन्हाळी कांद्याला 2600 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 3300 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 3400 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 3500 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.